मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करू. आज पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतोय. मी गौरीपाडाचा, माझं नाव तन्मय म्हात्रे, मी महाराष्ट्र मराठी आहे. जय आगरी एकविरा माते की जय. इकडे बघा कसं इलूच्या चिचा इलूच्या आता आल्या जंगल सफारी करायला. इकडं बंटीत आहे, इकडं साहिल आहे. इलूचा चिचा करता आणि या साईडला तारफुला. तर आज आल्या तारफुला बाराला काम पच्चीस करू आज.
काम पच्चीस करायचा.
आणि या साईडला कंस्ट्रक्शन चालू आहे. अख्खा बरबादी झाली आमच्या गावाची, अख्खी बरबादी. तर चला आता पहिले तारफुला पाडू.
आपलं बोल ना, बरबाद करणार पण आपलं.
काय बरबाद करणार ना पैसे खाणार आपलंच. तर चला थांब तो विषय झाली आपलीच मो या काय आपलीच मोरी ना मुताची चोरी.
जा तू चर ना, चर ना.
<laughs> तर चला आता मस्त तारफुला पाडू. तारफुला पाडून झाल्यावर भेटू. नाही नाही काय तुषार काय?
अजून एक माणूस येतो आपला.
हा मयूरदा पण येता. तारफुला पाडून भेटल्यावर पाडू. <laughs> एन्जॉय महाराष्ट्र करा कष्ट आणि खा तारफुला आता उष्टी उष्टी.
जय महाराष्ट्र.
करा करा खावा नसतं.
बघला भाईने कोयता असा लावले का तसा काय मोगलीच आहे.
ऐ, कुठली जावली बिवली पकडू नको.
अरे जावले अख्ख्या या झाल्या ना तनू काम. अख्खी जागा साफ कर पहिले तिकडची पहिले. भाई आमचा चढलेलाच आहे वरपर्यंत.
तन्मय, ऐ, सुकी जावलीला हात नको लावू.
पांड्या बाजू
हे तन्मय.
तर मित्रांनो जास्त नाही पण चार पेंटी पण नाही, एक पेंट ती बी बारकी पेंट वरती चढायला चान्स नाही, त्याच्यामुळे आलो खाली.
चार पेंडी.
नाही बघा मेहनत का फल. मानबा कशी आली ना केसांचा तर बोलूच नका. आता जाऊ पुढच्या तारफुलावर. डोल्यां घाण गेले.
हा तिकडे काय हो ये तुमचे मग काय पैसे दे बरोबर तारपुलांचं. ये तिथलं तर जो काम चालू ना कंस्ट्रक्शन कंस्ट्रक्शनचा इथला एक जेसीबी एक खोदाला घेतले, त्या बाजूचाच रस्ता आहे बघ छोटासा. नाही तिकडून नको येऊ, तिकडून आम्ही तर म्हणजे बाहेर लागला तर अजून जाम पेंडे होते बघ. एक दोन तीन.
हम्म.
अर्धा धारसा लागला. तर मित्रांनो आता दुसरा मिशन, मिशन फॉर टू.
हम्म.
आणि आपला कोयता मस्त आता आपण करगोड्याला बांधू.
हम्म. माकले बघा कसं.
आणि उभी तार लावली त्याने.
हम्म.
नाही ना.
भाई तिसऱ्या तारावर चरले आता.
चल शाबाश.
हा ही चांगली नाही वाटत मला बी, बारीक बारीक हत्ती चांगली आहे ना.
कडक.
कडक ओजले ना, हा, मस्त गोल निघतील.
तारफुलांचा काही सक्सेस झाला नाही. चरलो तर वरती चरला जागाच नाही. होती जागा पण ओजलेल्या फांटल्या जाम होत्या, त्याच्यामुळे आता कॅन्सल केला. एक दोन पेंडी खाल्ल्या आणि आता चालल्या रान्ना पाडायला. रान्ना न या साईडला गावाची बरबादी बरबादी. यो झाड, या झाडापासून स्टार्ट होता आपला जंगल तर या साईडला. तर आवडाच राहिले आपल्या गावान. तो पण जर रोड गेला ना त्या पण सगळा सत्यानाश होल. ते या साईडला रान्ना. तर आता रान्ना खायला आला रान्ना. इकडे बघा कवरी मेहनत चालले. एक पांटली वाकवतो ना, एक काढतो ना. या साईडला छोट्याच आहे साहिल. आणि आता आपण या झाडावल्या चढू डायरेक्ट समोर समोर जाम दिसतील. मित्रांनो आता असली जंगली वाटत असेल ना, असली जंगली तर मस्त रान्नावर चरल्या मस्त. हाताशी येते बघा, हाताशी हाताशी मस्त एक एक
यासाठी आमच्या तुम्हाला खाऊ शकतो मी.
यावी खाली जोर घेतली नुसती टपाटप. हा फळ तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा, याला काय बोलतात. तर मित्रांनो आता काल तर काय आपल्याला तारफुलांचा सक्सेस झाला नाही, सगळं काम फेल गेला. चढ चढलो पण वरती चढायला चान्सच भेटली नाही. तर काय जास्त काय खायला भेटलं नाही, त्याच्यामुळे काही जास्त दाखवलं नाही. तर आजचा दुसरा दिवस आणि मी आणि कमलादा आता मस्त दहा वाजल्यान, साडे दहा वाजल्यान आणि उद्या हनुमान जयंती आहे. तर आम्ही चाललेलो बसायला टाइमपास आपल्या अड्ड्यावर.
पण बोललो आता हनुमान जयंतीची तयारी करीत घेतले तर तिथं जाऊ, बघू काय काय झाले नाही काय काय नाही. बोलू कालचा ब्लॉग पण केलेला, बोलू यो जॉईंट करू आणि आपल्याला सिलेंडर पण बनवायचा आहे. तर बघू आज रात्री बनवू नाहीतर उद्या सकाळी बनवू.
सिलेंडर कुठला?
तर कसा होतोय ब्लॉग का माहित नाही. बोलू मस्त एक ब्लॉग करू. पताके तर काय अजून लावले नाही. आलो आहे आता, साफसफाई चालू आहे, बघू शकता क्राऊड या साईडला मस्त लाइटिंग फुलं वगैरे लावलेत.
सिलेंडर कुठला?
आणि इकडे बघा हे सर्व सेवा करत असतात मंदिराची साफसफाई. त्या साईडला मस्त क्राऊड बघा बघा पोरा कशी बिलागल्या ना कामाला, बघू शकता. आणि इकडे आहे नाना. आता आतमध्ये जाऊ नाही शकत मी कारण की बघा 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 बारीक बारीक पोरांची केवढी मेहनत चालू आहे. या साईडला मस्त आता आपलं मंदिर आतमध्ये जाऊ नाही शकत, मस्त फुलं वगैरे लावलेत. मित्रांनो मी आतमध्ये जाऊ नाही शकत, नॉनव्हेज खाल्लाय. तर आज जाऊ नॉनव्हेज खाल्ले का नाही ना?
नाही.
मग आतमधला मस्त काय डेकोरेशन केले दाखवण्याचा
त्याचा व्लॉग. तर काही जा आहे व्लॉग म्हणजे डेकोरेशन आहे या पूर्ण मंदिराचा.
असेल किती हाताना रॉकेट लागलेला त्याच्या, किती फास्ट फास्ट शूट करी होता. तर इथं आपली टीम जमले, तर जाऊ आता मस्त जाऊन.
ते दोनशे रुपयाने कुठे लपवल्यात ते बसायला जायचं.
आणि हा याची व्हिडिओ दोनशे रुपये कुठे लपवले रे दादा शोधायला आता. पक्का आवली आहे, पक्का आवली. इकडे भगवान काका बघू शकता. तर मस्त जाऊ आता, बसू जाऊन टाइमपास.
अरे बसू म्हणजे काय, कशाला बसू ते पण सांग.
ए आमच्या मने बघ काय बोलतो, काय कशाला बसू ते पण सांग बोलता. असं टाइमपास जेवल्या आणि बसायला चालल्या. याच्या मनात काही ना काही विचार चालू असतात.
हे वेदांत
लगीन करायचं या वर्षी पोर द्या.
जोर द्या.
मस्त आता फ्रेश वाटतं का नाही? आता जस्ट केसा कापून आलो आणि हा तिसरा दिवस आपला ब्लॉग शूट करायचा, तोच ब्लॉग आपण कंटिन्यू ठेवला कारण की आपल्याला सिलेंडर बनवायचा. आज हनुमान जयंती आहे, तर सर्वांना पहिले तर हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मस्त आता पहिले दर्शन करून येऊ आणि त्याच्यानंतर डायरेक्ट सिलेंडर बनवू. सिलेंडर सिलेंडर करतो तुम्हाला म्हणजे काय बोलतोय समजत नसेल तर आपल्याला नाही, तुम्ही ब्लॉग कंटिन्यूच करा, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल आणि काय आहे आणि काय नाही. तर आता दर्शन करू मस्त आणि मस्त दाखवतो तुम्हाला काय आहे आणि काय नाही. कोण बजरंग बली की.
तेजा. तर मस्त बाकी पताके वगैरे लावलेत, काल आपण शूट केला ना. बाबा बाबा इथं नुसता क्राऊड बघा बघा किती एक्साइटमेंट आहे सर्वांना. आज कोणी कोणी डान्स घेतले? मस्त. चालेल चालेल, संध्याकाळी भेटू आपण सगळी. तर चला मस्त आता दर्शन करू आणि त्याच्यानंतर सिलेंडर बनवू, तो मिशन आहे आपला. तर या साईडला बघू शकता मस्त डेकोरेशन केलेलं आहे आणि मिशन सक्सेसफुल करू आपण. तर मित्रांनो आता आपण करू आपल्याला लागणारं साहित्य, एक हातोडी, किल्ला आणि एम सील आहे आणि ड्रिल आहे आणि आपला सिलेंडर. तर आपण इथे इथे नाही, या साईडला नाही, इथे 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 होल पाडू मस्त प्रॉपर. हे शगुनी. तर चला मस्त आता पहिले याच्याने होल पाडू आणि मग नंतर ड्रिल करू. तर मित्रांनो मस्त आता होल तर पडलेला आहे, आता ड्रिल मारू, बघू ड्रिल जाते की नाही. तर मित्रांनो मुश्किली होल पडलेला आहे भाई. आता वॉल पण याच्या आतमध्ये जातोय, पण आतमध्ये कसा घालायचा, आतमधून वरती कसा आणायचा तो प्रॉब्लेम पडला. बघू काहीतरी ट्राय करू आणि सक्सेस करायचा प्रयत्न फुल असेल आपला नक्कीच. हे बघ, हे बघ, हे उंदीर बघ, उंदीर बघ, हा हा, हे बघ, हे उंदीर बघ, हे उंदीर बघ, हे उंदीर बघ, हे उंदीर बघ. तर मित्रांनो आम्हाला वाटलं की ह्यो आतमध्ये जाणार नाही ह्याच्या ह्याच्या आतमध्ये असं, पण राजने आयडिया दिली की तारे खाली घालू आपण, तर तो ट्राय करू बघू. आला रे आला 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 आला. थांब थांब थांब, मी बोट टाकतो. हा हाय. सो भाई हाच एक टेन्शन होता, पण तो झालेला. आता तार कशी काढायची ती बघू आपण. ओके येतो ना, बस झाला, चल
स्टार्ट करा.
हा कर.
केली.
आता पूर्ण टाईट करून घेतलाय हा वॉल आणि त्याच्यावरून आता एम सील येईल, खालून एम सील लावू आणि त्याच्यानंतर वरून एम सील आणि मग नंतर हवा भरायला जाऊ. तर मित्रांनो आता आलो आपण, मस्त जेवलो बिवलो, पहिला हा बनवला आणि मग जेवलो आणि आता आलो बाबाच्या जवळ हवा भरायला. बघू सक्सेस होते का नाही.
तर आता या मोटरीचा करायला घेतले, पंपान काही सक्सेस होत नाही.
नाही, याच्यात प्रेशर नाही दाखवत.
दाखील बघ ना, दाखवतो. ते लय ना, आता मधल्या गटापर्यंत आणायला लागेल तोपर्यंत. तर मित्र झाले सक्सेसफुल काम. फक्त आता गुलाल टाकायचा आणि उडून बघायचा फक्त एकदा आतमध्ये.